हिमालय आणि अरबी समुद्र यांच्यामधला प्रदेश म्हणजे भारत. या दोघांचाही भारताच्या हवामानावर, इथल्या एकूण जीवनमानावर मोठा प्रभाव आहे. दरवर्षी जून महिन्यात अरबी समुद्राकडून येणाऱ्या नैऋत्य मोसमी वाऱ्यासोबत मॉन्सूनचा भारतात प्रवेश होतो. यामुळे भारतात जून ते सप्टेंबर या चार महिन्यात पाऊस पडतो. केरळमधून उत्तरेच्या दिशेनं प्रवास करणारा मॉन्सून हिमालयात अडवला जातो, ज्यामुळं हिमालयाच्या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. पण यामुळं तिबेट आणि लडाख सारखे प्रदेश जे हिमालयाच्या पलीकडे आहेत ते पर्जन्य छायेत येतात. मॉन्सून हिमालयालाच अडल्यामुळं तिबेट आणि लडाख सारख्या प्रदेशांमध्ये पाऊस पडत नाही. पण यावर्षी एक ऐतिहासिक घटना घडली, जी यापूर्वी कधीच घडली नव्हती. यावर्षी पहिल्यांदाच मॉन्सूननं हिमालय ओलांडून तिबेटमध्ये प्रवेश केलाय. यामुळं तिबेट आणि लडाखमध्ये कधी नव्हे तो पाऊस पडतोय. तज्ज्ञांच्या मते ही फार मोठी घटना असून भविष्यात याचे दूरगामी परिणाम दिसू शकतात. पण असं नेमकं का घडलं? मॉन्सूननं हिमालय ओलांडून तिबेटमध्ये प्रवेश कसा केला? एवढे वर्ष मॉन्सूनला हिमालय क्रॉस का करता येत नव्हता? या सगळ्याचा परिणाम काय होऊ शकतो? सगळीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी मॉन्सूननं हिमालय ओलांडून तिबेटमध्ये प्रवेश केल्याची बातमी काय आहे ते पाहू. उत्तराखंडच्या डेहराडूनमध्ये Wadia Institute of Himalayan Geology नावाची रिसर्च संस्था आहे. या संस्थेच्या ग्लेशियर सायंटिस्टची टीम सध्या लडाखच्या जास्कर पर्वतामध्ये रिसर्च करत आहे. या संस्थेचे वरिष्ठ जिओलॉजिस्ट डॉक्टर मनीष मेहता हे लडाखमध्येच आहेत. त्यांनी दावा केलाय की यावर्षी इतिहासात पहिल्यांदाच मॉन्सून हिमालय ओलांडून लडाख आणि तिबेटमध्ये पोहोचलाय. मेहता यांनी म्हटलंय की I am डीच्या सॅटेलाइट इमेजेसमध्ये मॉन्सूनचे वारे हिमालयातून तिबेटमध्ये वाहताना दिसत आहेत. त्यांच्या दाव्यानुसार यावर्षी मॉन्सूनच्या काळातच काराकोरम आणि हिमालयाच्या प्रदेशांमध्ये मोठ्या प्रमाणात हिमवर्षाव सुरू झाला. वाडिया इन्स्टिट्यूट गेल्या दहा वर्षांपासून या भागात रिसर्च करत आहे. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस आणि हिमवर्षाव पहिल्यांदाच झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. इथं चोवीस आणि पंचवीस ऑगस्ट या दोन दिवसातच शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आणि अर्ध्या फुटापेक्षा जास्त हिमवर्षाव झाला. आता प्रश्न आहे की मॉन्सूननं हिमालय ओलांडून लडाख आणि तिबेटमध्ये प्रवेश नेमका कसा केला? त्याआधी मॉन्सून इतके वर्ष हिमालय क्रॉस का करू शकत नव्हता ते पाहू. मॉन्सून म्हणजे काय, तर असे ढग ज्यांच्यात मॉइश्चर म्हणजेच आर्द्रता असते. हे ढग जड असतात, जे फार कमी उंचीवरून प्रवास करतात. मॉन्सूनचे ढग जमिनीपासून जवळपास सहा किलोमीटर उंचीवरून प्रवास करत असतात. विशेष म्हणजे हिमालयाची सरासरी उंची सुद्धा सहा किलोमीटर एवढी आहे. त्यामुळं जेव्हा हे ढग संपूर्ण भारत ओलांडून हिमालयाच्या प्रदेशात पोहोचतात तेव्हा ते हिमालयाच्या उंचीमुळे तिथे अडवले जातात. हे ढग हिमालयाला क्रॉस करू शकत नाहीत. इतके वर्ष हेच घडत होतं, पण यावर्षी ते हिमालय ओलांडून तिबेटमध्ये कसे पोहोचले ते पाहू. हिमालयन प्रदेशांमध्ये फक्त मॉन्सूनमुळेच नाही तर आणखी एका कारणामुळेही पाऊस पडतो. हे कारण म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स. वेस्टर्न डिस्टर्बन्स हे युरोपच्या दक्षिणेला असलेल्या भूमध्य समुद्रात तयार होतात. तिथून ते ढगांच्या रूपात पूर्वेकडे प्रवास करतात. ते इराण, पाकिस्तान मार्गे प्रवास करून भारतात हिमालयाला येऊन धडकतात. यामुळं हिमालयन प्रदेशांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. वेस्टर्न डिस्टर्बन्स हे जनरली हिवाळ्यातच तयार होतात. त्यावेळी हवा थंड असल्यामुळं हे ढग जड असतात, जे जास्त उंचीवरून प्रवास करू शकत नाहीत. त्यामुळं त्यांना हिमालयाचे उंच पर्वत क्रॉस करणं शक्य होत नाही. पण यावर्षी वेगळं काय झालं तर यंदा हे वेस्टर्न डिस्टर्बन्स उन्हाळ्यातच तयार झाले.
तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार यावर्षी सप्टेंबरपर्यंतच एकूण एकोणीस वेस्टर्न डिस्टर्बन्स आलेत, जे नॉर्मल नाहीये. यामुळे झालं काय तर वेस्टर्न डिस्टर्बन्स आणि मॉन्सून एकाच वेळी हिमालयात दाखल झाले. हे दोन्ही सध्या हिमालयन प्रदेशात एकमेकांना टक्कर देत आहेत, ज्यामुळं या प्रदेशांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. गेल्या काही दिवसात उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमध्ये अनेक ढगफुटीच्या घटना घडल्या. पंजाबमध्येही प्रचंड पाऊस झाला. याचं कारण हेच असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण यावेळी वेस्टर्न डिस्टर्बन्स उन्हाळ्यात तयार झाले असल्यामुळं ते आपल्यासोबत कोरडी हवा असलेले ढग घेऊन येतात. कोरडी हवा वजनानं हलकी असते, त्यामुळं हे ढग जास्त उंचीवरून प्रवास करतात. यामुळं मॉन्सूनला धडकल्यानंतर यातल्या काही ढगांना हिमालय ओलांडणं शक्य होत आहे. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार या सगळ्यामागे क्लायमेट चेंज हे कारण असण्याची शक्यता आहे. ग्लोबल क्लायमेट चेंजमुळे उन्हाळ्यात वेस्टर्न डिस्टर्बन्स तयार होत आहेत. ते मॉन्सूनला धडकत असल्यामुळं हिमालयन प्रदेशात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि ढग वजनानं हलके असल्यामुळं ते हिमालय ओलांडू शकतात. आता या सगळ्याचा काय परिणाम होऊ शकतो ते पाहू. लडाख आणि तिबेट हा अत्यंत कोरडा प्रदेश आहे. या प्रदेशात आतापर्यंत कधीच पाऊस पडत नव्हता. मात्र यावर्षी तिथं मॉन्सूनचा ढग पोहोचल्यामुळं पाऊस पडायला लागलाय. त्यामुळे या प्रदेशात पुराचा धोका वाढलाय. इतिहासात नोंद आहे की सिंधू नदीकाठची संस्कृती क्लायमेट चेंजमुळे लयाला गेली होती. मॉन्सूनमध्ये झालेला थोड्याशा बदलाचा परिणाम हडप्पा, मोहेंजोदाडो सारख्या शहरांवरती झाला होता. सिंधू नदीला पूर आल्यामुळं ही संस्कृती नष्ट झाली होती. आता सुद्धा मॉन्सूनचा पॅटर्न बदलतोय. कधी नव्हे तो मॉन्सून हिमालय ओलांडून तिबेटमध्ये पोहोचलाय. समजा तिथं मॉन्सून नियमितपणे पोहोचायला लागला तर तिथल्या वातावरणात मोठा बदल होऊ शकतो. याचा परिणाम तिथल्या वनस्पती आणि प्राण्यांवरही होऊ शकतो. यामुळं तिबेटमधले ग्लेशियर वितळू शकतात आणि याचा परिणाम नद्यांच्या प्रवाहावर होऊ शकतो. या घटनेचा परिणाम भारतावर सुद्धा होऊ शकतो. भारतात ऐंशी टक्के पाऊस मॉन्सूनमुळे पडतो. हा पाऊस शेतीसाठी खूप महत्त्वाचा आहे. मात्र जर वेस्टर्न डिस्टर्बन्स आणि मॉन्सून वारंवार एकमेकांना धडकायला लागले तर हिमालयन प्रदेशात मुसळधार पाऊस, ढगफुटी आणि पुराचं प्रमाण वाढू शकतं. यावर्षी उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि पंजाबमध्ये हे घडून आलंय. याचा परिणाम तिथल्या स्थानिक नागरिकांवर आणि पर्यावरणावरही होईल. त्यामुळं भारतीय उपखंडासाठी ही घटना धोक्याची घंटा असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. एकूणच काय तर मॉन्सूननं हिमालय पर्वत पार करणं ही प्रचंड मोठी घटना आहे. हे इतिहासात पहिल्यांदाच घडलं असल्याचंही बोललं जातंय. भारतीय उपखंडासाठी मॉन्सून आणि हिमालय हे दोघंही अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळं याचा परिणाम भारतावरही निश्चितच होणार आहे. सध्या या घटनेवर आणखी रिसर्च सुरू आहे. मॉन्सून किती प्रमाणात हिमालय पार करून तिबेटमध्ये पोहोचलाय, याचा तिथल्या वातावरणावर काय परिणाम होतोय याचा अभ्यास तज्ज्ञांनी सुरू केलाय. येणाऱ्या काळात याबाबत चित्र आणखी स्पष्ट होईलच. पण तुम्हाला सगळ्याबाबत काय वाटतं? मॉन्सूनच्या पॅटर्नमध्ये झालेला या बदलाचा परिणाम भारतावर कशा प्रकारे होऊ शकतो? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.